नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती. आज आपण करतोय मेथीची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने. तुम्ही अशा पद्धतीने मेथीची भाजी कराल तर एखादी भाकरी किंवा चपाती जास्तीचीच खाल याची मी गॅरंटी देते. त्यासाठी आपण मेथी छान निवडून घेतली, 2 ते 3 पाण्यामध्ये त्याला धुवून घ्यायचे. थोडंसं तुम्हाला चिरावंसं वाटलं तर थोडी मेथी चिरा, त्याचे देठ जर का मोठे असतील तर तेवढी चिरून घ्यायची. त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करून चांगला मोठा एक कांदा यामध्ये परतून घेतला आहे. छान थोडासा कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मी वाटण केलं त्यामध्ये आपण टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण इतकंच मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते टाकून घ्यायचं आहे. छान याला परतून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. पहा अशा पद्धतीने. पहा हे छान एकजीव झालं आहे आणि तेलसुद्धा सुटायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण यामध्ये मेथी टाकणार आहोत. मी मेथीचे कवळे देठ जे असतात तेच फक्त कट करून घेतलेत, मेथी पूर्ण कट करून घेतलेली नाही आहे. आता मेथी टाकून घेऊयात आणि छान याला आता आपण परतून घेऊयात. मेथी जास्त आपण चिरली तर ती कडवट होते, त्यासाठी आपण मेथी चिरायची नाही. याला छान परतून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. पुन्हा छान परतायचं आहे. या भाजीला फक्त 10 मिनिट लागतात मोजून. मी व्हिडिओ खूप कमी वेळाचा बनवला आहे, कारण आता बऱ्यापैकी सगळ्यांनाच मेथीची भाजी येते, हो की नाही. आता आपण शेंगाचा कूट टाकून घेऊया आणि छान याला पुन्हा परतून घेऊयात. आणि मी फक्त 2 ते 3 मिनिटांसाठीच याच्यावरती ताट झाकून ठेवलं आहे. असं म्हणतात किंवा मी पहिल्यापासून या गोष्टीची काळजी घेतली आहे की मी वाफेवरती भाजी ही शिजवत नाही, त्याचा अंश त्या वाफेत निघून जातो असं म्हणतात आणि चवसुद्धा बदलते. तर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी मी याच्यावर ताट झाकून ठेवलं होतं, छान वाफ दिली. बऱ्यापैकी आपली मेथीची भाजी शिजत आली आहे. मी जास्त फडफडीत ही भाजी करत नाही, थोडीशी ओलसर ठेवते. ज्यावेळी आपण भाकरी खातो तर कोरडटपणा नाही यायला पाहिजे, त्यासाठी मी मध्ये इथे चहासुद्धा करून पिला जोपर्यंत मेथीची भाजी होते तोपर्यंत. तर पहा झाली आपली मेथीची भाजी तयार. कशी दिसते, छान दिसते की नाही? ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी. कशी झाली मेथीची भाजी नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.